संकल्प असायचा, निर्धार असायचा, लवकर उठून केलेला व्यायाम असायचा, तुळशीपाशी लावलेला दिवा असायचा, ताटातलं सगळं संपवण्याचा हट्ट असायचा, जेवणात सगळं खाण्याचा ठराव असायचा, पाढे करण्याचा, ढीगभर गणितं सोडवण्याचा, स्पेलिंग पाठ करण्याचा, शुद्धलेखन शंभरदा गिरवण्याचा, चहा सोडून देण्याचा, तेल कमी वापरण्याचा, रोज सकाळी पायी चालण्याचा, रात्री लवकर झोपण्याचा, एक ना अनेक संकल्पांच्या उराशी कवटाळण्यासोबत वर्षाचा दिवस मावळायचा आणि नव्या ध्येयासोबत नवा संकल्प उजाडायचा. पण हल्ली सगळं सगळं एका मोबाईलच्या डबक्यापाशी येऊन थांबलंय. डबकंच ते, सृजन थोडीच देणारे, उशिरापर्यंत जागवणारं, अंथरुणात लोळत ठेवणारं, तेलकट तळकट चटक मटक खायला आसुसलेलं आळसावलेलं डबकं, त्याच त्याच अल्गोरिदममध्ये गुरफटून सोडणारं, नात्यांच्या गावाला मागे सोडायला भाग पाडणारं, गप्पा आटवणारं, कट्टा ओस पाडणारं निरर्थक डबकं, मैदानं ओस पाडणारं, सोफे उबवणारं, पोटांचा नगारा फुलवणारं गुबगुबीत डबकं, अश्लाघ्य दाखवणारं, तुलना ईर्षा भडकवणारं, माथी फिरकवणारं बेमुरवत डबकं. या डबक्याच्या पाण्यात न्हावून निघणाऱ्या पिढीला काय कळणार संकल्पातली मजा? त्यासाठी ठरवून केलेली तयारी, वेगवेगळी नाणी, रंगीबिरंगी पोस्टाची तिकीटं, थप्पी करून ठेवलेली नखचित्र आणि इतस्ततः पसरून ठेवलेला ढिगभर रंगांचा थवा, पेटीवर उमटलेला जादुई सूर नवा, बांधलेल्या घुंगरांची रुणझुण, सुचलेल्या गाण्याची गुणगुण, निवांत विसावा आणि संकल्पाची जोरदार तयारी. नव्या नऊ दिवसांसाठी का होईना पण ध्येयासक्त असायची स्वारी. सारं काही हरवलं त्या डबक्याच्या गढूळ पाण्यात. सगळं सगळं रुतून बसलंय खोलखोल गाळात. या डबक्याच्या गढूळ पाण्याला थेंब थेंब वाळवायला हवं आणि पुन्हा एकदा संकल्पाचा दिवा तुळशीपाशी लावायला हवा. एक संकल्प मनाच्या गाभाऱ्यात तेवत ठेवूया, त्याला पूर्ण करण्यासाठी जीवापाड मेहनत करूया. संकल्पाची किमया नव्या पिढीला शिकवूया. पालकांची शाळा येणाऱ्या वर्षात नव्यानं शिकूया. नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.